गेली अनेक वर्षापासून केज तालुक्यातील मस्साजोग हे जे पोह्यासाठी, नाश्त्याच्या पोह्यासाठी प्रसिद्ध होतं, गेली 20 दिवसापासून हे गाव सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्येनुसार सगळ्या महाराष्ट्रभर गाजत आहे. आज 28 डिसेंबर रोजी बीड इथं प्रचंड मोठा महामोर्चा निघतोय आणि आपण बघू शकता जे गाव या ठिकाणी हे मुख्य प्रमुख या गावातील क्षेत्र आहे, जे दुकान आहेत, हॉटेल्स आहेत, हे सगळे पूर्णतः आज बंद आहेत. या सगळा गाव झाडून अगदी मस्साजोग या गावातील प्रत्येक नागरिक हा बीड इथं या मोर्चात सहभागी होण्यासाठी पोहोचलेला आहे. गेली 20 दिवस हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी संतोष देशमुख यांची प्रतिमा न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. गेली 20 दिवसापासून या ठिकाणी आपण बघितलं असेल, अनेक या राज्याचे मंत्री, ज्येष्ठ नेते, आमदार, खासदार, विविध क्षेत्राचे जे काही संघटना आहेत त्यांचे पदाधिकारी हे येऊन गेलेले आहेत आणि आज मात्र हे ठिकाण आज 28 डिसेंबर रोजी स्तब्ध झालेलं आहे. न्यायाच्या प्रतीक्षेत ही प्रतिमा या ठिकाणी आहे. मात्र न्यायासाठी हे कुटुंबीय जे इथं या ठिकाणी बसत होतं हे आता या ठिकाणी कोणीच तुम्हाला दिसणार नाही. सगळे हे बीडला न्याय मागण्यासाठी या ठिकाणी गेलेले आहेत. या ठिकाणी जी जागा गेली 20 दिवस गजबजलेली होती, हजारो लोक या ठिकाणी भेटी देऊन गेले. आज मात्र ही ठिकाण न्यायाच्या प्रतीक्षेत एकटीच प्रतिमा या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. कुटुंबीय आणि संपूर्ण गाव मस्साजोगचा हा बीड इथं न्यायासाठी महामोर्चा सहभागी होण्यासाठी गेलेले आहेत. एखादी घटना घडल्यानंतर आपण बघू शकतो की कशी अवस्था असते. या ठिकाणी या घटनेतील आरोपी अद्याप पकडले गेलेले नाहीत आणि इतरही कुटुंबियांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत या प्रशासनाकडं मांडण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघणाऱ्या महामोर्चात संपूर्ण गाव सहभागी होण्यासाठी या ठिकाणी गेलेलं आहे. मस्साजोग गाव आज बंद आहे पूर्णतः. पूर्णतः या ठिकाणी शांतता आहे. संपूर्ण गाव आज या ठिकाणी नाही आहे. अगदी एकटी प्रतिमा संतोष देशमुख यांची या ठिकाणी न्यायाच्या प्रतीक्षेत आपल्याला असलेली या ठिकाणी दिसून येते. गावात एकही व्यक्ती दिसत नाही आहे. सगळं गाव सकाळीच जवळजवळ 8-8:30 वाजता बीडच्या दिशेनं रवाना झालेला आहे. आज 20वा दिवस आहे. आपण बघितलं असेल आत्तापर्यंत अनेक घडामोडी घडल्या. खरं तर या न्यायासाठी आणि आरोपींना पकडण्यासाठी अनेक निवेदनं गेली. पहिल्याच दिवशी जवळजवळ 24 तास बंद करण्यात आला, महामार्गही 12 तास बंद करण्यात आला. मात्र प्रशासनानं केवळ आम्ही 24 तासामध्ये आरोपीला पकडू अशी जी आश्वासन दिलं होतं ते मात्र हवेतच विरलं आणि पुढं शेवटी प्रशासनाला काही वेळ लागत असतो आणि प्रशासनाला तो वेळ दिला पाहिजे. या लोकशाहीच्या काही तत्वांचा अवलंब करून कुटुंबियांनी आणि संपूर्ण या घटनेचा निषेध करणाऱ्या समाज व्यवस्थेने ठरवलं होतं की काहीतरी वेळ दिला पाहिजे, परंतु आज 20वा दिवस उजाडला असताना सुद्धा संतोष देशमुख यांचे मारेकरी 3 प्रमुख आरोपी आज बी पोलिसांच्या अटकेपासून दूर आहेत आणि त्यामुळेच कदाचित आज हा महामोर्चा या ठिकाणी बीड इथं निघतोय. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय लोक, सर्व जाती धर्मातले लोक सहभागी होत आहेत, कारण या घटनेला खरं तर पहिल्यापासूनच कुठलाही व्यक्ती, जात किंवा धर्म याच्याशी जोडलं जाऊ शकत नाही आणि म्हणून तसा संपूर्ण समाजव्यवस्थेनेही प्रयत्न केलेला आहे. मात्र झालेली घटनाच एवढी गंभीर आहे, कारण ज्या प्रकारे या महाराष्ट्रानं पाहिलं की झालेली हत्या आणि केलेली मारहाण ही किती क्रूरपणाची होती, कारण एरवी या महाराष्ट्रानं अनेक हत्या पाहिलेल्या आहेत. अगदी तुकडे तुकडे शरीराचे करणारे किंवा गोळ्या घालून लोकांना मारलेलं पाहिलं आहे, परंतु त्यात जीव लगेच जातो, त्यामुळं त्या घटनेचा क्रूरपणा एवढा दिसत नाही आहे. मात्र या घटनेनं महाराष्ट्र हळहळला आहे. आज 20व्या दिवसापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेचे एवढं तीव्र प्रतिसाद उमटत आहेत की प्रत्येक व्यक्तीला ही चिंता आहे की असेच जर घटना घडल्या तर पुढं काय समाजात होणार. खरं तर ही घटना तर घडून गेलेली आहे, पण समाजाला चिंता ही आहे की इतक्या तीव्र घटनेनंतरही आरोपी जर पोलीस प्रशासनाच्या अटकेपासून दूर राहत असतील तर भविष्यात समाज कसा सुरक्षित राहील, ही एकच चिंता आज समाजाला आहे. आणि कुटुंबियांनी सतत एकच मागणी केलेली आहे, आरोपींना पकडा आणि कठोर शिक्षा द्या. दुसरी कुठलीही मागणी या कुटुंबियानं केलेली नाही, कारण जे काही संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या केली त्या हत्येच्या घटनेनंतर कुटुंबियांनी प्रशासन व्यवस्थेकडं या घटनेमध्ये प्रमुख आरोपींना अटक करा आणि त्यांना कठोर शासन द्या, कारण ज्या क्रूरपणे त्यांनी हत्या केली असं पुन्हा कुणी असं पाऊल उचलू नये किंवा समाजात कुणाचा असा पुन्हा अशी घटना घडू नये यासाठी आज बीडमध्ये महामोर्चा निघतो. आम्ही आता काही वेळात बीडमध्ये पोहोचतोय. आपण या चॅनलवरून पाहू शकाल पूर्ण या घटनेचं जी काही बीडमध्ये हा मोर्चा निघणार आहे महामोर्चा, या पूर्ण घटनेचा वृत्तांत आम्ही आपल्याला अगदी क्षणोक्षणीचा BBC Kaij Live देणार आहोत. आम्ही आता काही वेळात बीडमध्ये पोहोचतोय. आपल्याला एकच आहे की आपण हे चॅनल सबस्क्राईब करून नक्की याच्यावरचे सगळे ताजे अपडेट्स पाहू शकाल. एरवी लोकांनी गजबजलेले गेली 20 दिवसापासून सांत्वनाला येणारे लोक आता या ठिकाणी आपल्याला दिसणार नाहीत. आपण बघू शकताय हे घर आज न्यायाच्या प्रतीक्षेत संपूर्ण सदस्य असं बीड इथं गेलेले आहेत आणि हेच ते घर आहे ज्या ठिकाणी दररोज अनेकांची गर्दी व्हायची, मात्र आज न्यायाच्या प्रतीक्षेत या ठिकाणी आपल्याला दिसतंय की या ठिकाणी स्मशान शांतता पसरल्याची दिसते.